WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
परीक्षेच्या कालावधीत केलेल्या अभ्यासापेक्षा वर्षभर सातत्याने केलेला अभ्यास परिणामकारक ठरतो. त्यामुळे आयुष्यात यशासाठी कोणताही शॉर्टकट विद्यार्थ्यांनी वापरू नये, असा प्रेरणादायी मंत्र स्पर्धा परीक्षेतून आयपीएस झालेले अधिकारी बिरदेव डोणे यांनी युवकांना दिला. जिल्हा प्रशासन आणि सायबर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर कॉलेजच्या आनंदभवन सभागृहात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचा शुभारंभ झाला, त्यावेळेला ते बोलत होते. प्रतिष्ठित शाही दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसह शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर आर जी कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर बी एन मेनन, प्रांताधिकारी प्रसाद चौगले यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिरदेव डोणे पुढे म्हणाले की, आत्महत्यासारखी पळपुटेपणा विद्यार्थ्यांनी टाळावा, चुकीचा निर्णय टाळावा आणि कुटुंबाकडून प्रेरणा घ्यावा, असेही त्यांनी आवाहन केले. त्यांनी छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या आईंना आपले आदर्श मानले. आपल्या घरातील पहिली शिकलेली पिढी असल्याचे सांगत त्यांनी सामाजिक आणि कौटुंबिक पार्श्वभूमी महत्त्वाची नसून मिळालेल्या संधीचे सोने करणे गरजेचे आहे, असे सांगितले. अभ्यासाचे नियोजन करताना गुणवत्तेवर लक्ष द्या, कटऑफपेक्षा जास्त गुण मिळवण्याचे उद्दिष्ट ठेवा, प्रश्नपत्रिका पूर्ण लिहिणे ही पहिली पायरी आहे, असेही ते म्हणाले. आपले छंद आणि अनुभव आत्मविश्वासाने सांगण्याचा सल्ला देत मॉक इंटरव्ह्यूमध्ये नैसर्गिक उत्तर देण्याचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. युपीएससीच्या पुढील प्रयत्नांसाठी आपण तयारी करत असल्याचे सांगत प्रामाणिक प्रयत्न आणि दृढ विश्वास यश मिळवून देतो, असेही बिरदेव डोणे यांनी नमूद केले. सीबीएसई, एनसीईआरटी पुस्तके, टॉपर्सचे व्हिडिओ आणि युपीएससीच्या भाषेचा अभ्यास यावर भर देण्याचे आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. यशस्वी होण्यासाठी मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास हाच खरा शॉर्टकट असल्याचे ते म्हणाले. डॉक्टर कुलकर्णी यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.